नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावणे, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Malvani on व्हील्समध्ये. करेक्ट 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 करेक्ट, बरोबर वाचलं, बरोबर ऐकलं. आपण आपल्या चॅनलचं नाव काही कारणास्तव चेंज करतोय, म्हणजे काही इश्यू नाही आहे, फक्त असं मला आणि ऋतुजाला आणि आईला असं जाणवलं की आपण चेंज करूया नाव चॅनलचं. सो मग आपण म्हटलं की अनिरुद्ध प्रवास नाव कसं ठेवलेलं आपण पहिलं, की अनिरुद्ध म्हणजे अनस्टॉपेबल, ज्याला कोणी अडवू शकत नाही. प्रवास म्हणजे जर्नी, म्हणजे आपण कुठे जातो फिरायला, कुठे खायला, कुठले पिकनिक स्पॉट आहेत, कुठले धार्मिक देवस्थान आहेत, किंवा आपण कुठे खायला गेलो, कुठे ऑथेंटिक फूड आहे. सो आपण ते प्लेसेस बघतो, व्हिजिट गेले आपण, तिकडे गेलो की तिकडची आपण माहिती सगळ्यांना देतो. म्हणजे आपण फिरत असतो ऑलवेज, मग कधी बसने म्हणा, कधी ट्रेनने म्हणा, कधी गाडीने म्हणा, कधी बाईकने म्हणा, आपण फिरत असतो. सो हा असा प्रवास आहे. तर मग म्हटलं की थोडं आपण आता याला जरा एक वेगळं नावाचं वळण देऊया का, आपण वेगळं नाव देऊया का. फक्त आम्हाला असं वाटलं की जर आपण थोडं आता एक नाव थोडं चेंज करूया, रिलेट करता येईल अजून सगळ्यांना, अजून चांगलं रिलेट करता कसं येईल Channel आणि आपला कंटेंट. निश म्हणतो ना, निश म्हणजे की एक टॉपिक काय आपला चॅनलचा, तो असा रिलेट करता येईल. सो तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आपण मी वैभववाडीचा, बायको माझी कणकवलीची, आईचं माहेर Malvan. सो मग आपण मालवणी माणसं सगळं, आपण सगळं, आणि आपण सगळीकडे फिरत असतो, पिकनिक स्पॉट, देवस्थानं, किंवा अजून कुठे गेलो, कोणाकडे फॅमिली मेंबरकडे गेलो, काही इव्हेंट असेल किंवा काही ऑथेंटिक फूड आपण दाखवतो, फूड जॉईंट दाखवतो मुंबईत, मुंबईच्या बाहेर. सो म्हटलं की हे रिलेटेड शेवटी प्रवासातच आहे. तर पण मग आपण एक असं एक जे नाव सगळ्यांना इझिली कळेल सांगितल्यावरती, किंवा सगळ्यांना लक्षात ठेवता येईल, किंवा सगळ्यांना अजून चांगलं आवडेल, रिलेट करता येईल सगळ्यांना, जे नाव सगळ्यांना रिलेट करता येईल चॅनलची, म्हणजे चॅनलचं नाव आणि चॅनलचा कंटेंट रिलेट करता येईल, तर असं काय करता येईल. तर आम्ही असंच बसलेलो, असं म्हटलं की मी जरा R&D करत होतो त्याच्यावरती, तेव्हा एक म्हटलं की चॅनलचं नाव माझ्या डोक्यात आलं आहे, Malvani on wheels. म्हणजे व्हील्स म्हणजे चाका. मग ट्रेनने फिरा, बसने फिरा, बाईकने फिरा, कारने फिरा, इव्हन तुम्ही बैलगाडीने पण फिरलो लहानपणी, तुम्ही पण सगळे फिरला असणार. मग आपण फिरत असतो. मग आपण फिरता फिरता कुठे देवस्थानं बघतो, पिकनिक स्पॉट बघतो, फॅमिलीकडे जातो, किंवा आपण फूड जॉईंट बघतो, आपण सगळं करतो फिरता फिरता. तर म्हटलं की आपण मग मालवणी प्रवास म्हटलं तर मी फक्त मालवणचं होतं, म्हटलं की मग अजून काय त्यामध्ये बघता येईल. तर म्हटलं की आपण Malvani on wheels, म्हणजे आम्ही मालवणी एक फिरतीवर असतो, दौऱ्यावर असतो, तर आम्ही तुम्हाला काय काय दाखवतो ते याचं आपण रिलेट करता येईल असं नाव आपण ठेवूया. सो मग आम्ही सगळ्यांनी, मग मी काय केलं, मी एक इंस्टाग्रामवरती एक असं मी सगळ्यांकडनं सजेशन घेतलं, किंवा मी सगळ्यांकडे एक असा पोल विचारला. सो मला मोर दॅन ऑलमोस्ट 60% Malvani on व्हील्सलाच आले की हे नाव चांगलं वाटतंय, रिलेट होत आहे थोडंसं, आणि <clears throat> युनिक वाटतं, वेगळं नाव काहीतरी, सो हे ठेव. म्हणून मग सगळ्यांचा कौलला मान देऊन मग आपण एक विचार केला की आज मागे गणेशोत्सव आहे, गणपती बाप्पाचा जन्मोत्सव आहे. सो म्हटलं आजच्या दिवशी आपण हा एक ब्लॉग शूट करावा, कारण का मी आज संध्याकाळी एक ब्लॉग एडिट करून स्केड्यूल करून ठेवला आहे. तो झाला की मग रात्री बघूया, मी करेन वेळ मिळाला तर हा ब्लॉग, नाहीतर मग मी नेक्स्ट डे करेन. पण म्हटलं आजचा दिवस चांगला तर म्हटलं आपण आज एक शूट करून घेऊया. आणि आपण आजच्या नावाला आता तुम्हाला चॅनलवरती आता जरी तो जुना ब्लॉग मी शूट केलेला दिसला तरी पण तुम्हाला चॅनलवरती तिथे मी अनिरुद्ध प्रवासच बोललेलो आहे, पण तो तुम्हाला चॅनलवरती चॅनलचं नाव दिसेल Malvani on wheels. आणि मेन म्हणजे अनिरुद्ध प्रवास हे नाव, अनिरुद्ध नाव हृदयात आहेच, काळजात आहेच, निघणारच नाही कधी शेवटच्या श्वासापर्यंत. त्यामुळे आपला तो अनिरुद्ध प्रवासचा कन्सेप्ट आहेच. आपला Malvani on wheels म्हणजे काय, शेवटी एक अनिरुद्ध प्रवासच आहे तो, तो कधीच संपणारा नाही आहे, तो इन्फिनिट आहे, लाईफ टाईम चालत राहणार आहे तो सगळ्यांचा. तर तो आपल्या रक्तातच आहे. ओके, सो सगळ्यात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सपोर्टने, गणपती बाप्पाच्या आशीर्वादांनी, आपल्या सद्गुरूंच्या आशीर्वादाने, आईवडिलांच्या आशीर्वादांनी, ऋतुजाचे आई बाबा, सगळे मित्रपरिवार, सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण नवीन नाव चालू करतोय. जसं तुम्ही अनिरुद्ध प्रवासला प्रेम दिलं, सगळे अनिरुद्ध प्रवासचे सबस्क्रायबर आहात, तेच आज तुम्ही तर पुढे असणारच Malvani on Wheelsमध्ये. तर बाकीचे पण जे नवीन असतील, जे पहिल्यांदा व्हिडिओ बघत असतील, तर त्यांना पण एक असं सांगणं की तसंच प्रेम द्या, तसंच प्रेम तुम्ही देणार मला माहितीच आहे. आणि असंच आम्हाला गायडन्स करत राहा, सपोर्ट करत राहा. तुमच्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह कमेंट सगळं ऑलवेज welcome यार, प्रत्येकाचा हक्क आहे तो. आपण काय हे नाही करत, पॉझिटिव्हली घेतो आणि आपण पुढे चालतो. म्हणजे मला इम्प्रुव्हमेंट कळते ना आपल्याला शाळेमध्ये किंवा आपले आईवडील किंवा आपले जे वयस्कर माणसं आपल्याला जे सांगतात ते आपल्याला चुका नाही काढत, आपल्याला रेक्टिफाय करतात, आपल्याला ते परफेक्ट बनवायला बघतात की आपण कसं चांगलं अजून करू. तर ते जसं आपण पॉझिटिव्ह घेऊन पुढे गेलो, तसंच तुम्ही आता याच्या पुढे पण आम्हाला प्रेम देणार. नवीन सबस्क्रायबर असतील त्यांना पण सांगू इच्छितो की माझं नाव विनय प्रकाश रावराणे. ओके, सो आपल्या पहिल्या चॅनलचं नाव पहिलं होतं अनिरुद्ध प्रवास. सो जुन्या लोकांना असं पटकन अचानक वाटेल की अरे Malvani on wheels काय आलं आहे नवीन, तर हे असं आहे. ओके, सो तुमच्या कमेंट्स येऊ दे ह्या ब्लॉगला, ह्या छोटासा ब्लॉग करतो मी तो एक. आणि आपला प्रवास तसाच राहणार आहे, अनिरुद्धच राहणार आहे प्रवास, तो कधी संपणारा नाही आहे. अनस्टॉपेबल जर्नी राहणारच आहे ती आपली. ठीक आहे, सो आता अजून एक वेगळी सिरीज चालू आहे, वेगळी सिरीज येणार, गोवा आपली Kokan ची सिरीज चालू आहे, ती येणारच आहे. पहिला एक ब्लॉग मी अपलोड केला आहे, तो तुम्हाला दिसेलच आता, म्हणजे तुम्ही बघितला असेल याच्या अगोदर. नंतर ती सिरीज कंटिन्यू करू, परत पुढे अजून बऱ्याच सिरीज आहेत. आणि ठीक आहे, चालेल. अजून काय जास्त काय हे स्क्रिप्टेड तर काही नसतं, मला जस्ट वाटलं तर मग मला तुमच्याशी बोलावं असं. ओके, डायरेक्ट नाव चेंज करणं मला ते एकदम वेगळं वाटतं काहीतरी, तर म्हटलं आपण असं बोलूया. ठीक आहे, नक्कीच तुम्हाला हा आजचा ब्लॉग, <laughs> आजची इन्फॉर्मेशन आवडली असेल तर काही लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा मला, कशा होत्या, म्हणजे काय काय वाटलं तुम्हाला, नवीन नाव कसं वाटलं. लवकरात लवकर आपण नवीन ब्लॉग भेटू. टिल then Hariom Shriram, ambadnya nathsanvidh nathsanvidh nathsanvidh. जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे.